प्रीत जडली हृदयी भाग एकोणीस मागील भागात. चिअर्स. त्या दोघांनी बोलतच सॉफ्ट ड्रिंक ग्लास एकमेकांच्या ग्लासला टकरवला. काही वेळाने तो व्यक्ती तेथून निघून गेला. तो व्यक्ती निघून गेल्यावर तुषारची नजर पुन्हा समोरच्या डेस्कवर पडते, जी काव्याची जागा असते. त्याला आता तिची काळजी वाटू लागली होती, कारण जे काम पूर्ण करण्याचा निर्णय तुषारने घेतला होता त्याचा ग्लास काव्याला नक्की होणार होता हे तुषारला चांगलंच माहीत होतं. तरी पण तो दिल्लीला जायला तयार झाला होता. आता पुढे. काव्या मनातून खुश झाली होती, कारण आता सलोनीला दिवस गेले होते आणि ती आत्या होणार होती. आता त्या किचनमध्ये सगळं हॅपी हॅपी वाटत होतं. थोड्याच वेळात त्यांना राणी आणि रवी पण जॉईन होतात. कॉंग्रॅच्युलेशन्स, राणीने सलोनीकडे पाहत ग्रीट केलं. तेवढ्यात तिथे मीराताईंचा मुलगा मनीष पण आला होता. श्यामने त्या तिघांना चहा दिला. काव्या तिथेच बसली होती. आता सलोनीची जास्त काळजी घ्यायला हवी ना? मीराताईंनी बोलताना रंजिताताईकडे वळून पाहिलं. शेवटी त्या होत्या मैत्रिणी. रंजिताताईंना मीराताईंचं बोलणं लगेच क्लिक झालं. हो, खरं आहे तुझं, कारण आता सिच्युएशनच तशी आहे सलोनीची. रंजिताताईंनी पण मीराताईंच्या होमध्ये हो मिळवला. काव्या आणि वहिनीला त्यांचा पॉइंट समजला होता. त्या मनीषकडे पाहून गालातल्या गालात हसत होत्या. मनीषच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन मात्र गंभीर झाले होते. त्याला त्याची आई असे का बोलते तेच समजत नव्हतं. तो एकदा सलोनीकडे तर एकदा मीराताईंकडे पाहत होता. रवी फक्त ऐकून घ्यायचं काम करत होता. अरे, कुणी सांगणार आहे का मला काय झालंय सलोनीला ते? मनीषला त्याच्या बायकोची आता काळजी वाटू लागली होती. काय झालं असेल सलोनीला? त्याच्या मनात विचार आला. सलोनी, are you okay? त्याने लगेचच तिच्याकडे पाहत विचारलं. Yeah, I am okay. तिने पण चेहरा नॉर्मल ठेवून उत्तर दिलं. मग आई असं का बोलत आहे? मनीषने पुन्हा प्रश्न केला. मीराताई तर तोंडावर हात ठेवून आतल्या आत हसत होत्या. आई, तू हसत आहेस? रवी बोलत होता तोच रंजिताताई म्हणाल्या. अरे, सलोनी आता आई होणार आहे, रंजिताताई म्हणाल्या. आणि आता मनीषचा चेहरा बघण्यासारखा झाला. सलोनी आई होणार म्हणजे मी बाबा? त्याला आता क्लिक झालं. त्याचा पोपट झाला होता. तरी पण त्याच्या चेहऱ्यावर हास्य खेळून राहिलं.
त्याने सलोनीकडे पाहिलं. तिने पण लाजून मानेने होकार दिला. मीराताई, रंजिताताई आणि सुशीलाताई तिघी पण त्याच्याकडे पाहून हसत होत्या. सलोनी लाजून चेअरवरून निघून गेली. ती गेलेली पाहून मी पण आलोच असं म्हणत मनीष पण तिच्या मागोमाग निघून गेला. राणी आणि काव्या एकमेकींकडे बघून हसत होत्या. आता तिथे त्या तिघी आणि राणी, रवी, काव्याच होते. आम्ही पण आता रशियाला जायचं म्हणतोय. उद्या रात्रीची फ्लाईट आहे, रंजिताताई बोलल्या. हो, आणि तसंही आता माझी खूप कामं पेंडिंग आहेत. अरे, आता तर तुम्हा दोघांचं फिरायचं, मौज मस्ती करून लग्न एन्जॉय करायचे दिवस आहेत. थोडे दिवस राहा, पूर्ण इंडिया फिरून घे, मग जा रशियाला, सुशीलाताई म्हणाल्या. नाही ग मॉम, ते मी तुषारशी बोलतोय, त्याला सध्या वेळ नाही आहे आणि मी गेलो तर त्याला पण सोबत घेऊन जाणार आहे फिरायला, रवी बोलला. अरे पण, सुशीलाताई बोलतच होत्या तोच रवीने त्यांना थांबवलं. मॉम, उलट आम्ही या निमित्ताने परत येऊ इंडियामध्ये. तोपर्यंत रशिया आहेच की फिरायला आम्हा दोघांसाठी. रवीने आता राणीकडे पाहिलं, तिने पण हो मध्ये हो मिळवला. ठीक आहे, तुझं ठरलंच आहे तर मग तू जा तुषारसोबत. त्यालाही थोडं फ्रेश वाटेल. कदाचित त्याचा मूड तरी ठीक होईल. तन्वी गेल्यापासून त्याने फक्त ऑफिस जवळ केलं आहे. सुशीलाताईंनी आता एक निराशेचा सुस्कारा टाकला. काव्या आज देसाई होममध्ये एकटीच फिरत होती. एवढं मोठं घर आहे आणि माणसं तर फक्त बोटावर मोजण्याइतकी आहेत आणि त्यातही नोकर चाकर. काव्या आता हळूहळू पाऊल टाकत पूर्ण देसाई होम पाहून घेत होती. राहून राहून तिला कानावर एकच वाक्य ऐकू येत होतं. कदाचित तुषारचा मूड तरी ठीक होईल. तन्वी गेल्यापासून त्याने फक्त ऑफिस जवळ केलं आहे. सुशीलाताईंच्या तोंडून निघालेलं ते वाक्य होतं. ते शब्द तसेच काव्याच्या कानात घुमत होते. काय झालं असेल तन्वीला? कोण असेल ती? आणि तिच्या जाण्याचा आणि तुषार सरांच्या मूड बदलण्याचा काय संबंध? खरं तर तन्वीचा विचार मनातून काढून टाकायचा खूप प्रयत्न करत होती ती. पण तिचं नाव नेहमी तुषारच्या नावासोबत घेतलं जात होतं आणि म्हणून काव्याला ते अस्वस्थ करत होतं. काय होतंय हे आपल्याला? आणि तन्वीचा आणि सरांचा काहीतरी जवळचा संबंध आहे. आपण तर फक्त त्यांच्या कंपनीत काम करत आहोत. तुषार सर आणि आपल्यात तसं काहीच जवळचं नातं नाहीये. तरी पण का का तुषार सरांसोबत तन्वीचं नाव ऐकून माझं मन अस्वस्थ होत आहे? का? तिच्या मनाला प्रश्न पडत होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर मिळायला तिच्याकडे अजून बराच वेळ होता. अचानक चालता चालता तिच्या कानावर एक भक्कम कोणाचा तरी आवाज आला. तिने आवाजाच्या दिशेने पाहिलं, तो आवाज एका रूममधून येत होता.
तिचं लक्ष त्या रूमकडे गेलं. त्या खोलीचा दरवाजा अर्धवट उघडा होता. ती त्या खोलीजवळ गेली आणि तिने हळूच डोकावून पाहिलं. व्हीलचेअरवर एक जाडा माणूस बसला होता. त्याने अंगात एक ब्लॅक कलरचा कोट चढवला होता. त्याच्यासमोर एक त्याचा बॉडीगार्ड उभा होता. मला घरात जे काही घडेल त्याची कानोकान खबर मिळाली पाहिजे, तो व्यक्ती समोर उभा असणाऱ्या बॉडीगार्डला कडक आवाजात बोलत होता. Yes sir. तो बॉडीगार्ड खाली मान घालून त्याचं सर्व बोलणं ऐकत होता. घरातील सर्व पाहुणे गेले का? त्या व्यक्तीने पुन्हा प्रश्न केला. नो. बॉडीगार्डने फक्त मान हलवली. तुषार कुठं आहे? तो व्यक्ती. ते छोटे साहेब सकाळीच ऑफिसला निघून गेले, बॉडीगार्ड म्हणाला. त्या व्यक्तीने आता तुषारचं नाव घेतलं आणि काव्याच्या कपाळावर जाळ्यांचं आठ तयार झालं. ही व्यक्ती तुषारला सरला ओळखते म्हणजे नक्कीच ही या फॅमिलीचा भाग असेल. पण लग्नात तर एकही फंक्शनला ही व्यक्ती खाली आली नाही. काय कारण असेल बरं? काव्या विचार करत होती. हाय काव्या, तू काय करतेस इथे? राणीने काव्याच्या खांद्यावर हात ठेवला. अचानक खांद्यावर हात ठेवल्यामुळे काव्या तर घाबरूनच गेली होती. अगं राणी, तू? मला वाटलं दुसरं कोणीतरी असेल, काव्या म्हणाली. पण तू इथे काय करत होतीस? राणीने काव्याला विचारलं. काही नाही, असंच आले होते पाय मोकळे करण्यासाठी. काव्याला सध्या राणीला काय सांगावं सुचतच नव्हतं, म्हणून ती त्याच्याजवळ काहीच बोलली नाही. तुषारचे मन आज ऑफिसमध्ये लागत नव्हते. शिवाय त्याला परवाच दिल्लीला जायचं होतं. त्याच्यासाठी त्याचं काम जास्त इम्पॉर्टंट होतं. त्याच्या आयुष्यात तो सगळ्यात अगोदर त्याच्या वर्कला प्रायोरिटी द्यायचा आणि म्हणूनच त्याचं नाव भारतातील टॉप फाईव्ह कंपनीमध्ये सक्सेसफुल यंग बिझनेसमॅन लिस्टमध्ये येत होतं. दिल्लीला जाण्यासाठी तो परवाच निघणार होता आणि त्याला ऑफिसमधील एका गोष्टीचं अनाउन्समेंट पण करायचं होतं, कारण त्याच्या अनुपस्थितीत तो ऑफिस रिकामं सोडू शकत नव्हता. या अगोदर तो रवीला ऑफिस मॅनेज करायला लावायचा, पण सध्या त्याचं लग्न झालं होतं आणि त्याला असं आपल्या कामासाठी ऑफिसमध्ये बसवणं तुषारला आवडत नव्हतं. तसा तो स्वाभिमानी पण होता. त्याच्यासमोर अचानक काव्याचा चेहरा आला आणि त्याने एक बेस्ट वे शोधून काढला. त्याने पटकन रिसेप्शनिस्टला फोन केला आणि त्यांच्याजवळ जाण्यासाठी काहीतरी मेसेज दिला. तुषारच्या डोक्यात काहीतरी भन्नाट होतं आणि या गोष्टीची अनाउन्समेंट तो उद्याच करणार होता. यात काव्याच्या जीवाला मात्र नक्कीच धोका होता, पण हे मात्र त्याच्या लक्षात आलं.
त्याचं फक्त एकच टार्गेट होतं, ते म्हणजे दिल्लीचा प्रोजेक्ट आणि ते पूर्ण करण्यासाठी तो काहीही करायला तयार होता. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, काय होईल पुढच्या भागात? तुषार असं काय करायला जात आहे ज्यामुळे काव्याचा जीव धोक्यात आहे? तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट करून सांगा. भाग आवडत असेल तर स्टिकर्स आणि हाईप द्या. तुमच्या एक अनमोल गोड कमेंट्सने पण मला पुढचा भाग लिहायला प्रेरणा मिळते. Thank you for watching. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि हो, सदरील कथा ही लेखिकेची स्वलिखित कथा आहे, त्यामुळे कोणीही कथा कॉपी करण्याचा हट्ट करू नये. असे केल्यास कायद्याने कडक कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. कथेतील पात्र, संवाद, घटना हे सर्व काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी त्याचा कसलाही संबंध नाही. तसे आढळून आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा, अशी नम्र विनंती करते.